नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या की ताई तुमचे व्हिडिओ काय येत नाहीत, तर जरा घरात तब्येती वगैरे बऱ्या नव्हत्या त्याच्यामुळं येत नव्हते व्हिडिओ आणि आता इथून पुढे व्हिडिओ येतील. तर एका ताईंची कमेंट आहे आणि बऱ्याच वेळा त्यांनी कमेंट केली, तर कमेंटवरती हा व्हिडिओ आहे. ज्या ताईंनी कमेंट केली त्यांचं नाव पण सांगते, नम्रता ताई म्हणून आहेत. त्यांनी भरपूर वेळा कमेंट केली, भरपूर व्हिडिओमध्ये कमेंट केली. मला असं वाटलं की त्यांना त्या पॅटर्नची खूप गरज आहे किंवा जी त्यांच्यासाठी जो व्हिडिओ त्यांना पाहिजे त्या व्हिडिओची खूप गरज आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर त्यांनी कमेंट अशी केली की जो 32 साईजला मी मुंडा 6 लावते, तर 6 मुंडा लावल्याच्या नंतर जो साईडचा भाग येतो म्हणजे कटोरीच्या साईडचा भाग येतो तर तो अडीच कसा करायचा. भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत की पेपर कटिंग कशी करायची कोणत्या पण साईजची आणि तुम्हाला घरच्या घरी पेपर कटिंग यायला पाहिजे, त्याच्यासाठी मी भरपूर असे व्हिडिओ टाकलेले आहेत अगोदर, ते जाऊन बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, ही कटोरी आहे आणि हा कटोरीच्या साईडचा भाग आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जी कटोरी आहे प्रत्येक साईजची ती निघते, त्या कटोरीला वाढवायचं असतं का, तर हो वाढवायचं असतं. आणि ते कसं वाढवायचं त्याचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे, ते सगळं दाखवणार आहे डिटेलमध्ये. आणि हा साईडचा भाग आहे, त्यांचं म्हणणं आहे की कटोरी वाढवल्यानंतर हा साईडचा भाग आहे, याच्यामध्ये जे अंतर आहे ते अडीच यायला पाहिजे असं मी बोललेली आहे. तर खरंच यायला पाहिजे अडीच अंतर, तर ते कसं वाढवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे असे भरपूर प्रश्न पडलेले असतात की काय करायचं कसं करायचं, आणि भरपूर ताईंच्या छान छान कमेंट आल्यात की ताई तुम्ही शिकवतात ती तुमची पद्धत खूप सुंदर आहे, चांगली आहे आणि सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर येतं आणि तुमच्या मापावर आम्ही ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून बघितले, खूप छान बसले. तर सगळ्यांनी असाच प्रयत्न करा, जर तुम्ही शिकलात मनापासून, जर छोट्या छोट्या गोष्टी व्हिडिओमध्ये बघितल्या त्या जर तुम्ही तशाच करून बघितल्या तर 100% तुम्हाला ब्लाऊज येणार आहे, काही मिस्टेक होणार नाही ब्लाऊजमध्ये. कारण भरपूर ताईंच्या तशा कमेंट आल्या की ताई ब्लाऊज छान बसले, फिटिंग पण छान बसली, फिनिशिंग पण खूप सुंदर आली, जसं तुम्ही सांगितलं तसंच आम्ही केलं. कोणाला पायपिंग जमत नाही तर पायपिंग पण आम्ही तुम्ही दाखवली तशी केली. तर आतापर्यंत मी जेवढे पण व्हिडिओ टाकले तर ते तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा. तुम्ही काय करतात, जे नवीन व्हिडिओ टाकलेले आहेत ना तेच बघतात, अगोदरचे व्हिडिओ बघत नाहीत. म्हणजे तुम्हाला एखाद्या व्हिडिओची गरज आहे तर तो व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे पण तुम्ही तो जाऊन बघत नाहीत. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. जे आपला चॅनल आहे युट्यूब चॅनल, त्या युट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओमध्ये गेलात की तुम्हाला लाईनशीर व्हिडिओ दिसतील, तर तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे त्याचं टायटल वरती लिहिलेलं असतं, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करा, मनापासून व्हिडिओ बघा, तुम्हाला 100% येणार. कारण ज्या ताईंनी मनापासून व्हिडिओ बघितलेत, पहिले अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघितले, त्यांना 100% ब्लाऊज आले आणि त्यांच्या आता कोणतेही मिस्टेक होत नाही ब्लाऊजमध्ये, परफेक्ट ब्लाऊज बसतेत. कारण मला आणि हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही मला डायरेक्ट कॉल नका करू, मी नंबर दिलेला आहे पण मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा. पेपर कटिंग पाहिजे असेल तरच मेसेज करा किंवा पेपर कटिंग विषयी काही विचारायचं असेल तरच मला मेसेज करा, अन्यथा तुम्ही चॅनलमध्येच कमेंट करायच्यात सगळ्या, तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ बनवला जाईल. टेन्शन घेऊ नका, कारण मी इकडं तिकडे दोन्हीकडे रिप्लाय नाही देऊ शकत, मला पण काम असतं. तुम्ही बघू शकताय मी बरेच दिवस काम केलं नाही, सगळे मला कस्टमरचे फोन येतात, काम माझं पेंटिंग पडलंय कारण माझ्या घरात काही म्हणजे छोटे मोठे प्रॉब्लेम असतात. आता मी ते तुम्हाला सगळंच नाही सांगणार, पण ते काम पण करणं मला गरजेचं आहे, कारण मी जर काम नाही केलं तर माझं घर कसं चालणार. त्याच्यासाठी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही मला सारखे फोन नका करू. तर चला आता सुरुवात करू आपण.
तर इथं मी पेपर घेतलाय. आता याच्यावर पण कमेंट येते की ताई तुम्ही मग पांढरा व्हाईट पेपर का नाही वापरला, तर आता माझ्याकडे जे घरामध्ये अवेलेबल आहे त्याच्यावरच तुम्हाला दाखवते मी, कारण माझ्याकडे तेवढा खरंच वेळ नाहीये. तर हे बघा, अशी घडी करून घ्यायची डबलची आणि इथं तुम्हाला घडी लावायची आहे आणि पूर्ण उंची लावायची. जर तुमच्या ब्लाऊजची पूर्ण उंची 14 असेल, 15 असेल, 13 असेल किंवा 12.5 असेल तर पेपर कटिंग वरती तुम्हाला काय करायचं, ज्यांची 13 पर्यंत उंची आहे त्यांनी पूर्ण उंची पेपरवरती फक्त 12च लावायची. ज्यांची ब्लाऊजची पूर्ण उंची जास्त आहे, 13 पेक्षा जास्त किती पण असू द्या, तर तुम्ही 12.5 पेपरवर लावायचे. नंतर आपल्याला तो वाढवायचा असतं आणि ते कसं वाढवायचं काय ते डिटेलमध्ये मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा. तर आता मी इथं तुम्हाला 32 size पूर्ण उंची आहे 32 साईजची, त्या ताईंनीच कमेंट केलेली 32 साईजचं दाखवा म्हणून, त्याच्यावरच ही पेपर कटिंग आहे आणि तुम्ही बघा कसं करायचंय, मनापासून बघितलं तर 100% तुम्हाला येणार आहे. तर छाती आहे 32, 32चा चौथा भाग करायचा. चौथा भाग किती येतो, 8 आणि 8 16 आणि 16 32. तर 8 अशी घडी लावून घ्यायची आहे. ही झाली 8ची घडी आणि 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं शिलाईसाठी. आणि पूर्ण उंची, आता पूर्ण उंची 14 असेल किंवा 13 असेल किंवा 15 असेल तरी पण इथं तुम्हाला काय करायचंय, पूर्ण उंची ती 12.5 लावायची पेपर कटिंग वरती. ह्या साईडने पण 12.5 लावून घ्यायचंय आणि हा चौकोन तयार करायचा. तर मी चौकोन तयार करून घेते कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. ही पूर्ण उंची आहे ती आपली आहे 12.5 आणि घडी आपण लावली, छातीचा एकचा चौथा भाग केलाय, 8 येतो, 8 मध्ये 2 इंच मिळवले, 10ची घडी लावून घेतली. आता ही झाली घडी. आता आपल्याला काय करायचं, शोल्डर आणि मुंडा. बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई प्रत्येक ब्लाऊजला शोल्डर आणि मुंडा किती लावायचा, तर असं काही नाहीये. बघा प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि माझी पद्धत खूप सोपी, तुम्हाला पण आवडते ती पद्धत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची रुंदी लावायची, शोल्डर तुमच्या आवडीनुसार लावायचंय आणि मुंडा जर छातीचा भाग जास्त असेल 32 साईजला तर तुम्ही 6चा मुंडा लावायचा आहे. आणि जर छातीचा भाग अजिबात नसेल, तब्येत नाजूक असेल आणि छाती 32 असेल, म्हणजे कधी कधी काय होतं छातीचा भाग रुंद असतो तर त्याच्यामुळं छाती 32 भरते पण छातीचा भाग अजिबात नसतो, त्याच्यामुळं 5.5चा मुंडा लावला तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही छाती 32 असेल, छातीचा भाग जास्त असेल तर 6चा मुंडा लावायचा. तर आता मी इथं 6चा मुंडा लावते. लक्षात आलं असेल तुमच्या, परत नीट ऐका, छातीचा भाग जास्त असेल तर मुंडा 6चा घ्यायचा आहे आणि छाती अजिबात नसेल 32 साईजला तर तुम्ही 5.5चा मुंडा लावला तरी पण ब्लाऊज छान बसतो, काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता आपण इथं गळ्याची रुंदी आणि शोल्डरची रुंदी आवडीप्रमाणे लावून घेऊ. आता इथं मी हे बघा गळ्याची रुंदी आहे ती मी आता इथं घेते 2.25. समजा एखाद्याचं शोल्डर उतरतंय तर 2.25 लावायचंय आणि जर शोल्डर उतरत नसेल तर 2.5 इंच लावायचंय, हे लक्षात ठेवायचंय. शोल्डर उतरत असेल तर 2.25 आणि जर शोल्डर उतरत नसेल तर 2.5 लावलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, ब्लाऊज छान बसतो. तुम्हाला डीप गळा खूप मागचा मोठा घ्यायचा असेल तरी पण 2.25 शोल्डर लावायचंय.
आणि खाली तुम्हाला पाहिजे तेवढा डीप गळा द्यायचा आहे. नंतर आता आपल्याला शोल्डर लावायचं आहे आवडीप्रमाणे. आता आवडीप्रमाणे म्हणजे तुम्हाला शिवून जर 2 ठेवायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं शिलाईमध्ये किती जातं, म्हणजे गळ्याच्या साईडला 1.25 इंचच गेलं पाहिजे, म्हणजे गळा जास्त मोठा डीप होत नाही. आणि एखाद्याला डीप पाहिजे असेल तर तुम्ही अर्धा इंच शिलाईमध्ये घेतलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता मी गळ्याच्या साईडला 0.25 इंच घेते आणि शोल्डरच्या साईडला अर्धा इंच घेते, म्हणून मग मी काय करते शोल्डरमध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घेते. तर आता बघा शोल्डर एखाद्याला शिवून पाहिजे 2.25, तर त्याच्यामध्ये 0.75 इंच शिलाईसाठी मिळवायचं. तुमचं शिलाईत किती जातं तेवढं तुम्ही लावायचे. आता मी इथं गळ्याची रुंदी लावून घेतली 2.25 इंचाची आणि शोल्डर लावते मी इथं 3 इंचाचं, 3 इंचाचं. त्याच्यानंतर आपल्याला इथं मुंडा लावून घ्यायचा आहे 6 इंचाचा. ह्या साईडला मुंडा लावून घ्यायचा आहे 6 इंचाचा. आता गळ्याची उंची इथं तुम्ही फक्त 6 इंचाची लावायची, याच्यापेक्षा मोठी उंची लावायची नाही, कारण हा कटोरी ब्लाउज आहे. जर प्रिन्स कट ब्लाउज असेल, 4 टक्स ब्लाउज असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, आवडीप्रमाणे तुम्ही पुढचा गळा कितीही लावू शकता. पण कटोरी ब्लाउज मध्ये कटोरीचा शेप चुकतो, कटोरीचा आकार व्यवस्थित येत नाही, त्याच्यासाठी तुम्ही 5.5 किंवा 6च लावायचे, याच्या पलीकडे लावायचं नाही. जास्त मोठ्या साईजचा ब्लाउज असेल म्हणजे 12.5 पूर्ण उंची घेतली तुम्ही तर इथं 6च लावायचे. तर पूर्ण उंची पेपर कटिंगची जर तुम्ही 12.5 घेतली तर तुम्ही 6चा गळा लावायचा आहे. आणि जर पूर्ण उंची पेपर कटिंगची तुम्ही 12.5 नाही घेतली, 12च घेतली तर तुम्ही इथं 5.5चाच गळा लावायचा आहे. किंवा आणखी तुम्हाला छोटा गळा पाहिजे असला तर तुम्ही 5चा पण लावू शकता, फक्त 6च्या पुढे गळा लावायचा नाही, नाहीतर मग कटोरीचा शेप तो व्यवस्थित येत नाही. आता इथं मी 6 लावून घेते. इथं गळ्याची उंची आपण वरती लावली आहे 2.25 इंच, पण इथं खाली 2.25 इंच नाही लावायची, 2.5 लावायची प्रत्येक ब्लाऊजला. नाही तर मग काय होतं, घुसमटल्यासारखं होतं, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, ताणल्यासारखं होतं, असे प्रॉब्लेम होतात. म्हणून वरती शोल्डर जेवढं लावलंय तेवढंच खाली गळ्याची रुंदी लावायची नाही, म्हणजे गळ्याची रुंदी वरची जेवढी लावली तेवढी खाली नाही लावायची, खाली 2.5च लावायची. आता हे चौकोन आहे आपण तयार करून घेऊ. आता बघा तुम्ही नीट लक्ष देऊन बघा इथं काय झालंय ते तुम्हाला सांगते, म्हणजे मी हे मुद्दाम केलंय कारण तुम्हाला समजायला पाहिजे त्याच्यासाठी. आता इथं मी गळ्याची रुंदी लावली होती 2.25 इंच, शोल्डर उतरू नये म्हणून, आणि खाली आपण गळ्याची रुंदी लावली आहे 2.5 इंच. आता आपण काय करतो, इथं शोल्डर 3 लावले, मग आपल्याला हे अंतर किती ते मोजायचंय पहिले. डायरेक्ट तुम्ही काय करणार, इथून 2.5 लावलं, पुढे तुम्ही 3 लावलं तर तुमचा हे बघा इथे मिस्टेक होणार. त्याच्यामुळे बऱ्याच ताईंच्या इथं चुन्या येतात, फुगा येतो. बऱ्याच ताई म्हणतात की ताई इथं फुगा काय येतो, मग आमच्या मुंड्यामध्ये काय मिस्टेक झाली, ब्लाऊज तर सगळा चांगला आलाय पण मागं फुगा येतो, पुढं फुगा येतो, तर काय येतो तुम्हाला ते दाखवते. आता बघा, हे बघा इथं किती भरणार आहे आणि इथं किती भरलंय ते तुम्हाला दाखवते, आणि अंतर किती यायला पाहिजे. तर हे बघा इथं 5.25 आलं, इथं पण 5.25 यायला पाहिजे. आता इथं किती भरलं बघा, 5.5 भरलं तर इथं 5.25च यायला पाहिजे, तर 5.25च खाली आलं पाहिजे. म्हणजे गळ्याची रुंदी जरी जास्त असली तरी हा मुंड्याचा भाग आहे तो इकडे ह्या साईडला नको जायला आणि मुंड्याचा सेप आहे तो व्यवस्थित यायला पाहिजे. तर ही मिस्टेक झाल्यानंतर पण तुमचा ब्लाऊज बिघडणार 100%. तर तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी कोणीही सांगणार नाही. बऱ्याच ताईंनी अशा पण कमेंट केल्यात की ताई आमचा मुंड्याचा भाग आहे तोच व्यवस्थित येत नाही किंवा सेप चांगले येतात, आम्ही जसं तुम्ही दाखवलं तसंच केलंय, पण ही मिस्टेक झाल्यामुळे पण तुमच्या मुंड्यामध्ये फुगा येऊ शकतो किंवा ब्लाऊज बिघडू शकतो. तर हे बघा, आता हा चौकोन आहे तो हा असा परफेक्ट चौकोन आहे तो हा असा येणार आहे. हे बघा, आता लक्षात आलं, इथं जेवढं आलंय तेवढंच इथं पण लावायचंय अंतर मुंड्यासाठी. आणि जर तुम्ही इथं अंतर घेतलंय तेवढं जर लावलं नाही, इथं डायरेक्ट तुम्ही 2.5 घेतलं आणि पुढचं 3 घेतलं तर ही मिस्टेक होणार 1.25 इंचाची. तर आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता ही आहे ती लाईनिंग चूक आहे आपली आणि हा चौकोन आहे तो बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मुंड्यासाठी सेप देण्यासाठी आपल्याला आकार द्यायचे, तर त्याच्यासाठी इथे लावायचे 1 इंच. बऱ्याच ताई म्हणतात की इथं आम्ही अर्धा घेतो आणि नंतर मग पाठीमागे 1 घेतो, तर ते चुकीचं आहे. हे पुढं 1 इंच आणि मागचा आकार देण्यासाठी 1.5 इंच, म्हणजे हा झाला 1.5 इंचाचा, ह्या कोपऱ्यापासून इथपर्यंत 1.5 इंचाचा आकार आणि इथून झाला 1 इंच, म्हणजे दोन्हीच्या मधलं अंतर आहे ते अर्धा इंच आलं. आता सेप देताना बघा, सेप देताना तुमचा सेप आहे तो जरी चुकला, जरी तुमचा हा चौकोन बरोबर असला आणि सेप जर चुकला तरी पण तुमच्या मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येणार, फुगा येणार, कारण तुमचा सेप व्यवस्थित आला नाही. आता इथं सेप देताना बघा काय करायचंय, तुमच्या जर लक्षात आलं नाही की सेप कसा द्यायचा तर हे बघा इथं काय करायचं आपल्याला 1.75 इंच अंतर सोडून द्यायचंय. ह्या साईडनी 2.5 किंवा 2.75 अंतर सोडून द्यायचंय आणि हा सेप आहे तो बरोबर त्याच्यावर आला पाहिजे. थोडं कमी जास्त झालं अंतर तरी काही प्रॉब्लेम नाही. समजा 2.5च्या ऐवजी तुमचं 2.25 झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, इथं पण थोडंसं पुढे आलं तरी काही नाही, पण हा जो सेप आहे मधला तो व्यवस्थित आला पाहिजे. हा जर व्यवस्थित आला नाही तर 100% फुगा येणार, 100% तुमचा ब्लाऊज बिघडणार आणि फिनिशिंग पण चांगली येणार नाही. इकडं पुढं फुगा येतो, इकडं मागं फुगा येतो, इथलचं फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येत नाही, कारण मग आपण ज्यावेळेस बाही जोडतो त्यावेळेस हा भाग पुढे जातो, तर व्यवस्थित आलं पाहिजे. तर हे बघा आता इथं सेप देताना अगोदर काय करायचं, असं डॅश देऊन घ्यायचं. हे बघा हा याच्यावरच आला. आता दुसरा इथूनच काढायचा आहे, याच्यावरच आणायचंय. इकडं वरती जायचं नाही, इकडं पण ह्या साईडला यायचं नाही, मुंड्याच्या साईडला यायचं नाही आणि वरती पण जायचं नाही. कोणता पण कटोरी ब्लाऊज कटिंग करताना, पेपर कटिंग करताना अशी जर केली तर 100% तुमचा ब्लाऊज परफेक्ट येईल. तुम्ही एवढी प्रॅक्टिस करायला पाहिजे. तर हा जो अर्धा चंद्र असतो तसा आकार आला पाहिजे. तर आता बघा मी याला डार्क करते.
म्हणजे हे दोन्ही आकार इथं येऊन एकत्र आले पाहिजेत आणि इथं पण एकत्र आले पाहिजेत आणि वरती एकसारखाच राहिला पाहिजे. म्हणजे हा आकार आहे तो सेम राहिला पाहिजे, हा आकार आहे तो पण सेम राहिला पाहिजे. काही जणी काय करतात, इथूनच आकार देतात, इथूनच असा आकार देतात आणि मग दुसरा आकार पण इथूनच देतात. त्याच्यामुळे मिस्टेक होते, कारण फिटिंग करता वेळेस काय होतं, मग इथं मागं पुढं होतं, मागचा भाग आणि पुढचा भाग सेम येत नाही, इकडं खालीवर होतं, बाई जोडल्यानंतर इथं भाग खालीवर होतो मुंड्यामधला. आणि मग बऱ्याच ताई म्हणतात की ताई आमचा भाग खालीवर होतोय, मागचा भाग आणि पुढचा भाग मुंड्यामध्ये सेम येत नाही. का येत नाही तर हे एकत्र नसतं, त्याच्यामुळं हा आकार आहे तो एकत्र आला पाहिजे, इथं पण हा आकार आहे तो एकत्र आला पाहिजे, ब्लाऊजमध्ये मिस्टेक होणार नाही आणि शिलाईमध्ये एकसारखं सेम गेलं पाहिजे.